इथं भागुबाई, आमच्या इथं उत्तरात जोमकाई, आमच्या उत्तरात कोण आहे ती? जोमकाई. इथं भावेश्वरी आहे, बामण्यात भावेश्वरी आहे, काही ठिकाणी मरगाई आहे. आणि सांगू का, आपल्या पश्चिम महाराष्ट्राचं दैवत म्हणजे आई आहे. कोण आहे? आणि एक विशेष आहे का आपल्या पश्चिम महाराष्ट्राचं? हे पश्चिम महाराष्ट्राचं दैवत ज्योतिबा आणि आई जे आहेत ना, हे उत्तर काशीपेक्षाही श्रेष्ठ आहेत. काय म्हटलं मी? उत्तर काशी आहे ना आपली, उत्तर काशी, उत्तरेतली काशी, ओरिजिनल काशी, त्या काशीपेक्षा ही दक्षिण काशी श्रेष्ठ आहे. मी सांगत नाही बरं, अगस्ती मुनी लोपामुद्रा आपली पत्नी आणि सर्व ऋषींना सांगतो, तुम्ही त्या काशीला जाण्यापेक्षा
दक्षिण काशी
या दक्षिण काशीला जावा. करवीर, हा त्याच्यात करवीर महात्म्य नावाचा ग्रंथ आहे, वाचा बरं.
देवास
मग त्याच्या आपल्या आपल्याला काय होतंय, कोल्हापूर आहे म्हणजे आपल्याला कळत नाही. आणि आम्ही भाग्याचे का, प्रत्यक्ष जगन्माता पश्चिम महाराष्ट्रात असल्यामुळं आम्हाला दुष्काळाचं तोंड सुद्धा माहीत
नाही.
म्हणून गावागावात अधिष्ठान देवीच आहे का देवाचं आहे?
देवीचं
पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात काय आहे अधिष्ठान? कोण आहे अधिष्ठान? देवता देवीच आहे. नंतर आम्ही पांडुरंगाला आणला वारकऱ्यांनी, पण अधिष्ठान कोणाचं आहे? देवीच आहे. म्हणून आमचा प्रदेश कसा आहे?
समाधान.
कसा आहे? हं जावा तिकडं आता, वल्ला तरी नाही तर वाळला तरी पाचवीला पुजलाय. म्हणून तिचा उत्सव करायचा वर आपण. पण ती कशी आहे? अनादी आहे. शास्त्राच्या दृष्टीनं देव आणि देवी भिन्न नाही. संतांच्या मतानं शास्त्राच्या दृष्टीनं देव आणि देवी भिन्न नाही. गीतेचा पुरावा देतो, मया अध्यक्षेण प्रकृती सुयते चराचरम. माझ्यातूनच ती उत्पन्न झाली, मग ती माझा अंशच आहे. अंश आणि अंशीत काही फरक असू शकत नाही. रूप भिन्न धारण केलं असेल, देव आणि देवी वेगळी नाही.